माझा आवडता छंद खो खो. मला खो खो मला खेळायला खूप आवडतो. खेळल्यामुळे आरोग्य चांगले राहते, शरीराचा व्यायाम होतो. तसेच मला सर्व खेळ आवडतात, पण खो खो हा माझा खेळ मला खूप आवडतो. खो खो खेळताना मी बेभान होऊन खेळत असतो. मी माझ्या मित्रांसोबत हा खेळ खेळतो. खो खो खेळण्यासाठी दोन संघांची आवश्यकता असते. या खेळात प्रत्यक्ष मैदानावर 9 खेळाडू आणि राखीव 3 असे एकूण 12 खेळाडू असतात. दोन बाजूला दोन खांब रोवून हा खेळ खेळला जातो. या दोन खांबांच्यामध्ये पाठलाग करणाऱ्या संघाचे 8 खेळाडू बसलेले असतात आणि एक खेळाडू विरोधी संघातील खेळाडूंना शिवण्यासाठी धावणार असतो. विरोधी संघातील खेळाडूंना पकडणारा खेळाडू आपल्या संघातील खेळाडूंच्या पाठीवर हात लावून खो बोलतो. मग खो मिळालेला खेळाडू आता पकडण्यासाठी धावतो. विरोधी खेळाडूला शिवल्यास तो बाद होतो आणि संघाला गुण मिळतो. अशा प्रकारे ज्या संघाचे जास्त गुण तो संघ विजयी ठरतो. यामध्ये दोन संघांना पाठलाग करण्याची व पळण्याची संधी मिळते. आम्ही आमचा मित्रांचा एक संघ तयार केला आहे. शाळेतून घरी आल्यावर आम्ही सर्वजण मिळून खो खो खेळतो. खरंच हा खेळ मला खूप आवडतो. खो खो खेळणे हा माझा छंद आहे आणि तो मी नेहमीच जोपासेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते कमेंट करून नक्की कळवा.